तिथे तोंड नाही दिसत ना पुरी.
तर आता आम्ही चाललेलो आहोत मालखेडला आणि इथून रेल्वे जाणार आहे, म्हणून आमचा रस्ता जे आहे ब्लॉक करण्यात आलेला आहे, म्हणून आम्ही इथं थांबून आहोत. आता रेल्वे येणार आहे, त्याच्यानंतर आम्ही इथून जाणार आहे.
दाराच्या भरकार जाते फक्त हे दार नाही का, दार टेकून आहे त्याची.
हे बाजारली जाल.
याच्यावरच तर पुष्पा पिक्चर, के जी एफ पिक्चर आहे वरच्या खाली.
मोठी.
तिथं पार्सल करत असेल.
याच्यावर जाऊ शकतो आपण फुकट.
वा, एवढी मोठी रेल्वे आहे, बरीच लंबी रेल्वे आहे हे.
कोणत्या जर गावात जायचं
कुठला ट्रेन आहे?
तसं तर तसं नाही याच्यावर आहे ना, कोणत्या गावाला जायचं
ए वर बिचारा थांबते. हे खाली काऊन आहे दोन तीन डबे
वरच बसायला ना.
कुठले ते?
हे काय इथं बसायचं, इथं काय
कुठले असेल ते.
कुठले?
इथे जाते.
हे हे लय मस्त. तर आम्ही आता इथं मालखेडला पोहोचलेलो आहोत. नाही नाही नाही, जागृत हनुमान मंदिर आहे ते. पण तिथं कसं वाटतं मालखेडला येऊन? हम्म
चांगलं.
ते धरण पाय ना.
आलो.
तर आता आम्ही आहो इथं मालखेडला.
कुठली घरी आहे?
नाही पडली होती ते.
आणि मी घेतो.
हे ते लागलं. सोनताई चाल ना. आज फक्त आई आणि मी एन्जॉय.
संधी दिली ना.
ते येत नाही, ते लय टाइमपास करते ते.
लोक.
तो तो फाइनल गाइस, अभी हम आ चुके हैं मालखेड़ में यहाँ पर माहौल करने के लिए. और हमारी सोनू दीदी हमसे बात नहीं कर रही, रूठी हुई है हमारी सोनू दीदी हमसे. और हमारी फैमिली आगे जा चुकी है. दीदू और भैया झूला झूल रहे वहाँ पे.
आई हे मी हे नाही म्हणते ना हे
अल्ला दे, अल्ला दे, बसून नाही, तू बसून घे त्याच्यावर, पडायचे ते.
बोलाय.
ऐ इकडे, ऐ पोट्टे समूह. जीजी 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 जीजी
मंकी बघ मंकी, भैया मंकी बघ मंकी,
जीजी. दीदू कसं वाटते?
भैया मंकी.
दीदू मजा येत आहे का? नाही, ते त्याच्या आईकडे मम्मीकडे पाहा लागलं ते.
पाय मंकी पाय.
भैया कसा पडला होता? ए भैया कशा पडला होता? कुठं काय दाखवा लागलं हे?
ते ते काय माहित बा, काय दाखव तिथं बोलला पडला.
बाहुली दाखवा लागला का? लागला म्हणता का बाबा? पंधरा बसन दिले अय पोरी. आओ हे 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 आओ आओ भीत का बे? ए भैया भीत का? खाते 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 खाते. <laughs> कसं कसं ते मग
खूप भूक लागली होती म्हणून आता आम्ही सगळेजण इथं जेवण करायला बसलेलो आहोत.
बढिया आहे ना? बढिया आहे. फक्त चटणी पाहिजे होती, मग लय बढिया लागत होता.
दर्शन मला दाखवा. एखादी पोरगी
दर्शन भाऊ दर्शन भाऊ अपसेट आहे आज, बिमार आहे जराशे म्हणून. हे नवीन चॅनल उघडले पोरीनं समजून.
माझ्या चॅनलला लाईक कर जा, सबस्क्राईब कर जा.
अजून नाव ठरवलं नाही सध्या, नाव हे करून टाकलं.
पण नाव ठरवायला पाहिजे होतं ना तुम्ही.
ठरवलं ना मग.
म्हणजे तुम्हाला मला उठून नाही द्यायचं.
दिदू नाचता येत नाही का?
मारा मारा, काही नाही काही नाही, पकड, मी पकड मी पकड. अहो बाहेर रे, बाहेर मार उडी मार.
भैया मार उडी, उभा राय.
असे असे.
भैया फाटली, तिला वाटायला लागलं उभं राहिलं की पडते.
ए भैया मारा मारा मारा.
उभा होय भैया. दीदी बाई कशी नाचते दीदी. उभा होय, पडत नाही. हो उभा.
या लागलं ते. चल या, चल बाहेर चाल.
नाच भैया.
तिकडे.
भैया नाही भीत आहे ते. जेवण केलं मस्त, आता आराम करायला लागलो इथं या घसरगुंडीवर मस्त झोपून आम्ही. इकडं आमची फॅमिली बघा. धरण पाहा लागली. धरणाची तिकीट आहे, त्याच्या बोटीत पंधरा मिनिट फिरायची शंभर रुपये, ऐंशी रुपयात एकच राऊंड. काय फिराव काय शंभर रुपये मिळाव का नाही विचार पडला. एक पर पर्सन शंभर रुपये म्हणल्यावर लय महागात पडते. आम्ही आहो सात जण, म्हणजे सातशे रुपये जाते खचकन.
पाहतो आता काय करायचं.
बे एकटा जागोपणा कर लागलाय का तुच्छ बाळ. अय लसकट
पकड इथे. पकडला.
ये
झालं.
तिकीट नाही आहे भाई.
फिरा ना.
फिरा ना बा. इथे काय फिरायसाठी हो ना इथं. हो ना आता. ये. वरडा लागला ते.
चक्कर
तू उतर मग, चाल उठ छकुली, तू बस.
हा.
तू बस. हॅलो ए वडणी दे तुझी.
ये अरे आवाज बंद केला येतात आपण. पाय एवढी पावर आहे मग आवाज बंद केला डायरेक्ट. ये ए चल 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 ये कार्टून.
आता मी जिंदगीत पहिल्यांदा बोटमध्ये बसणार आहोत.
चला चला जॉकेट घ्या, कुठं आहे? तिथं आहे.
दर्शन भाऊ
हे दर्शन भाऊ, पाहुणा जिंदगीचा पहिला प्रवास. हा जॉकेट घाल छकुले.
लेकरं
तिकीट देऊन दे रे.
जास्त बोलाय पाणी
तू का डुबायला लागली का त्याच्यात?
पाणी पडलं घे घालून.
घातलं
घे
हे बघ आम्ही काय घातलं तिथे.
ते समून घातलाय जॉकेट, चुकून घातलाय पण भाऊ. ट्रेन ट्रेन किती किती
हे घ्यायला तरी पुरते का बाई, पोरगं किती एक्सपर्ट आहे.
फुल एन्जॉय. कसं वाटत आहे?
हाय मित्रांनो, व्हिडिओ त्याचा
चला झाली की चालू?
कसं आहे?
इथं इथं
ते जातो आता मी ट्रेन मध्ये भैया.
ट्रेन आहे का हे?
अरे नाही नाही, बोट मध्ये, sorry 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 sorry.
Hang hang hang. ठीक पकडतोय समूह. तुले माझ्यातला व्हिडिओ घेतो मी, तू पकडतो फक्त.
लेकरं पाय नाही नाही, दर्शन भाऊ पाण्यात टाकून तुम्ही काटावर काटावरच्या माणसं सांगा.
हा हा.
काऊन टाकू नका म्हणते.
ए
वाव
भारी पाणी.
समंदर.
ये ये
मोबाईल पाहिजा, मोबाईल पाहिजा.
तिथं
ए भैया बघ, ए भैया बघ,
समूह माग बाय छकुले.
पाणी
भित्री. वाव मस्त.
अरे गाडी आहे ना, जवळ घे, जवळ
हे तिथं बा कशी रडते दिल्ली.
इकडं पाहू नको.
भैया ए भैया इकडे बाय. ये
भैया भैया बा किती मस्त आहे, थंड थंड वाटत आहे ना.
हो जबरदस्त व्ह्यू आहे.
बंद पडली का?
नाही नाही.
ए,
<laughs> किती भीते रे तिथली.
किती मस्त पाणी आहे.
हात घालायला जमत नाही ना.
हा
ये बाबा
पाण्यात
हा त्याकडे बघ.
दिदू बाळ एवढं घाबरत असते का?
बघ भैया पण आहे जवळ.
हे बघ याच्यात ते पाटी आहे, याच्यात काय पाणी चुरायला थांबा.
हे बाय भैया बाय ये. हा नाही नाही, हे डुअल कॅमेरा होय.
लढू नाही लढू नाही लढू.
हा, आपलं काम साधं नाही ना दर्शन भाऊ. वा, थंडगार पाणी येत आहे वर.
मस्त वाटू राहिलं. बघ किती छान आहे.
अच्छा, जबरदस्त यू. हाय छकुले. ये
माणसं आहे सगळ्या मग.
माणसं पाणी पाणी कसं उतल पुतल करते.
अरे झालं ना, आलो ना आता.
ए दिदू बा कशी लढते आमची.
फिश आहे ना बघ ना याच्यात फिश बघ. अडे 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 सोनो झालंय बा, आपण आलो आलो.
ए
बातच केली एवढी.
अरे अरे अरे
वन राईड होय. किती लढत रे दिदू बाळ तू? हा किती लढत?
आई पैसे कोण लावून दिलं?
हाय पवन.
अरे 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 आय पैसे जात बस बस आय पैसे जाऊ बस ना नो माझे सोना.
<laughs> होण्या का दिसते. हाय बच्चे, हाय बच्चे.
अ ते पाय आई आली लावून दिली पाणी. ते आता आई पैसे चालू चालू.
झाला किती आतंक करते दिदू.
काय झालं? काहीच नाही ना. मस्त कायच्यात काच्यासाठी भीत असते का? बघ बरं आलो आई पैशी थांबली बोट.
दिदले
झालं आलो आपण, झालं पटन बनते आई आली. काय आली माझ्यासाठी लढत असते कशासाठी लढत? आलं झालं जमलं.
आता पाणी हात घालू दे.
लढत असते का?
हा थंडगार पाणी आहे पण आता.
हो हो देते देते आजू करते बाबा. थांब ना.
<laughs> काऊन रडते ते? काय दाखवत आहे चांगले? अय बा काय दाखवत आहे? अय ए किच्चू. हा बोट मध्ये तर लय मजा होती.
मजा अशी नाही, हे जरासा राऊंड मोठा पाहिजे, मजा येते.
काय
हे लय उडी साकेल त्या जांभळी जास्त.
हम्म
नवरा बायको काय होते त्याच्यासारखे.
तू तोंड बांधून काऊन चालली ते? दुसऱ्याची असेल तर मग काय सांगता येते? दुसऱ्याची बाया येते फिरायली. उकडा त्याच्यात बसून वरतो. ए दिदुल धर समू, दिदुल धर.
चल रे चल रे.
ए दिदुल धर. हो दिदुल धरा म्हणला कोणी तिला धरून आहे ना ते.
थांबा, पडा.
<laughs> तिथली रड आहे.
या
घ्या दर्शन भाऊ झोका हाय क्वालिटीचा घ्या.
घ्या भैया.
पाऊस
नका तुटून तिकडे वजन जास्त आहे दर्शन.
हो कडी एकदम हे आहे, घासतेच बरोबर नाही वाकून ती निसटू शकते ते.
ते बरी आहे.
ए दिदू लागते बाबा इकडे.
ए पिलू तू सांग चल मग ते दुसरे चल झोपली.
बा छकुली पाय, छकुली पाय, हे मजबूत आहे छकुलीची, छकुलीची मजबूती आहे. तू फिर ना
हो रे
तेल धरायला
घे ना मग त्याला घेऊन जराशी हलक्या हातानं, हलक्या हातानं घे ना.
जोरात नाही करतायत मग.
घसरते आपण आहे लेकराला घेऊन आपण
हो नाही होय ते.
हा घसरते चोपडा.
आपण घसर पकड पकड दोन्ही हाताने पकड, दोन्ही हाताने पकड.
ए पाहू डार्लिंग क्या.
बाबून धरलं नाही एक साखळी बसते का मा बाबून साखळी धरली नाही कोण.
अरे बाबा वाव छान.
वॉटर पार्क का आपल्या वावरात आता
गाणं म्हण ना मग, गाणं म्हणा ना कोणतं.
एवढं पाणी
तुम्हीच म्हणना गाणं टाकून झालंय.
आहे ना पाण्याला घावा नाही.
वॉटर पार्क बनायला होतं तेच तपास सुरू वॉटर पार्क
सोन दीदी कसं वाटलं तुला त्याच्यात बसून?
मस्त वाटलं, बसायचं आहे मस्त वाटलं पण बसायचं आहे.
मस्त
काय का तू बसायचे
चल
झाला रे तुमचा डावडाव, झाला तुमचा डावडाव, झाला.
चलो
हो चला घराकडे चला म्हणते.
घ्यायला चल बघ.
ए धर रे.
हो आता कोणाचं ऐकू मी?
हा माझ व्हिडिओ बाबर चौवेचाळीस व्ह्यू पण आले त्याले.
हो मग बरोबर झालं ते.
अपलोडच नाही केला काही पण.
इकडे जाऊ का इकडे जाऊ?
त्याचं नाव घेऊ.
आता आम्ही चाललो नागापूरून आमच्या घरी कायमचं. नाही सर कायमचं चाललो ना. तर अशा प्रकारे नागापूर पासून विदाई घेत आहोत.
नागापूर टूर संपला.
हो नागापूर टूर संपला आणि विदाई घेतो आता आम्ही इथून. बाय.
चला बसावा.
चला ए बस बस म्हणताय बस चाल.
काय गव्हाचा फोटो काढतो काही नाही जमत.
<laughs>
मग काय झालं?
नाही वा आजी तुले अजून लय वर्ष बाकी आहे तुले, अजून वीस एक वर्ष जगशील तू.
आणि मरीन मरीन तर वय येतं मग.
हा येतो येतो येतो.
असं नाही का ते.
हो
आता काय करतो मग आता मरायचंच आहे का नाही आता?
बर बर
शेत होत शेत झालं पाहिजे तर.
कोणाला माहित तू मरत काय मरत पाहिजे.
ते बघ तुझ्या अंगात, ते तुझ्या अंगात. अरे
चल बसा बसा पोऱ्या बसा चला.
झालं का?
निघाली का?
झालं
चलो दर्शन भाऊ bye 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 bye.
Bye कर इकडे मामाला, इकडे बाय कर.
ए मामाला बाय कर. हा
ए सतल्या इकडे बाय,
हा करत.
हे भैया इकडे बाय इकडे बाय
केला केला.
इकडे बाय कर बाय मामाला.
बाय बाय करा सगळ्याले.
इकडे इकडे मामा ये.
अशा प्रकारे आजचा व्हिडिओ इथंच एंड करतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय. झाला आमचं पाय.